नमस्कार, आज दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण बघतोय केशर आंबा. जो आपण केशर आंबा एक हजार क्वांटिटीच्या पुढे घेतला तर नव्वद रुपयाने पोच देतोय. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जो केशर आंबा आहे हे आपलं जे लोडिंग चाललेलं आहे हे जतसाठी चाललेलं आहे. एका शेतकऱ्यानं बाराशे रोपं घेतलेले आहेत, म्हणजे दोन एकरची रोपं घेतलेली आहेत. आता हे जे रोप आहे हे त्यांना ऐंशी रुपयानं पोच बसलेलं आहे, कारण बाराशे रोपं असतील तर आपल्याला शेतकरी बंधूंना ऐंशी रुपयानं पोच होतं. कमी क्वांटिटी असेल तर त्याला गाडी भाडं लागत असते. आता ही जी रोपं आहेत ही सदन पद्धतीने लागवड बारा बाय चार स बारा बाय चार, नऊ बाय सहा, दहा बाय सहा, बारा सहा अशी जी सदन पद्धतीने लागवड करतो आहे ह्याच्यामध्ये एकरामध्ये आपल्याला साडेसहाशे जास्ती जास्तीत जास्त एक हजार बाराशे असे रोपं लावू शकतो आपण. या लागवडीचा फायदा आहे की कमी अंतरावरती झाडं डेव्हलप होतात फास्ट आणि अगदी आपल्याला पुढील वर्षात पण उत्पादन घेता येतं. आता मागील व्हिडिओमध्ये आपण हे टोटल पस्तीस हजार रोपांचा प्लॉट जे बघत होतो तो पूर्णपणे आज अठरा सहाला म्हणजे एक आठवड्यामध्ये हा प्लॉट पूर्ण संपलेला आहे. शेवटचा लॉट आता आपण भरत आहे. सिलेक्शन रोपं देत देतोय कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन या व्हिडिओमध्ये पाहता येतं. घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जी रोपं आपण लागवड करणार आहे ह्यामध्ये जर बघितलं तर ही बारा बाय सहावरती आहे, एकरामध्ये साडेसहाशे रोपं. तर आपण ज्यावेळी सदन पद्धतीने आंबा लागवड करतोय त्यावेळी आपल्याला रोपामध्ये स्पर्धा तयार होते. खत पाणी कमी जरी भेटलं तर रोपांची वाढ फास्ट झपाट्यानं होत्या आणि आपल्याला झाडांची वाढ फास्ट झाल्यामुळे उत्पादन चांगलं घेता येते. आता ह्यामध्ये ज्यावेळी लागवड करतो तेव्हा आपल्याला दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थेंबे टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एक्सरची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यात त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन शेंडी कटिंग करायची आहेत आणि तिथं तीन पानं काढायची आहेत. त्यामुळे रोपामध्ये वाढ झपाट्यानं फुटवा घेऊन वाढ झपाट्यानं चालू होते आणि खोड मोठं होते. खोड ज्यावेळी मोठं होईल त्यावेळी त्या रोपाची वाढण्याची स्टेप फास्ट होत्या आणि अगदी आपल्याला पुढल्या वर्षी नॅचरल म्हणजे येणाऱ्या सीझनमध्ये आपण नॅचरलमध्ये आंबा धरू शकतो आहे. जर आपण ही एक हजारच्या पुढे रोपं घेतलीत तर आपल्याला ऐंशी रुपये पोच आहे. एक हजारच्या आत असतील तर त्याला गाडी भाडं लागत असतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण हे असं जे सांगतो याचं कारण शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीनुसार रोपं देता येतील आणि त्याप्रमाणे आपली महाराष्ट्राची केशर आंब्याची लागवड आहे आत्तापर्यंत पन्नास हजार हेक्टरवरती आहे. कारण नर्सरी महाराष्ट्रातली सर्वात मोठी असल्यामुळे सर्व महाराष्ट्रभर या लागवडी झालेल्या आहेत. तुम्हाला तर माहीत आहे, विशेष आपला विशेष भारी असतो, कारण ह्या लागवडीमध्ये शेतकरी बंधूंना चांगला जबरदस्त फायदा झालेला आहे. त्याचबरोबर ह्या लागवडीमध्ये खत पाणी जरी कमी मिळालं तरी झाडामध्ये वाढ झपाट्यानं होत्या. जुन्यातली जी पद्धत आपण बघत होतो त्यामध्ये तीस बाय तीसवरती लागवड केल्यानंतर एकरात चाळीस आंबा बसायचा, पण त्याचं उत्पादन जे आहे ते पाच वर्षांना मिळायचं. आता ह्या लागवडीमध्ये अगदी एक वर्षापासूनच उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रात माझी बरीच जी लागवड आहे ती सधन पद्धतीने लागवड आहे आणि शेतकरी बंधूंना चांगला रिझल्ट आलेला आहे. रोपाची उंची असत्या दीड फुटापासून ते अडीच फुटापर्यंत हे रोप आपल्याला मिळत असतं. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानला बिल. आता नर्सरी शासन मान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. आजच्या लोडिंगमध्ये आपल्याला बघू शकतो आपण, जो व्हिडिओ आपण तेरा सहाला हा जो प्लॉट पूर्ण आंब्याचा पाहत होतो, आज अठरा सहामध्ये हा प्लॉट पूर्ण संपलेला आहे. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभर रोपे घरपोच मिळणार, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. यासाठी ह्यासाठी आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्यायचं, कारण आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिकू, संत्री, मोसंबी, आवळा, पिकेम चिंच अशी सर्व फळझाडे मिळत असतात. व्हिडिओ जरी मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. बघू शकतोय आपण. आणि झाड ज्यावेळी छाटणी करतोय आपण, अगदी एक वर्षामध्ये झाड कसं वाढतं त्याचा व्ह्यू जर म्हटलं तर आपण हा बघू शकतो. कारण ही झाडांची जी लाईन आहे ही अगदी आम्ही जवळ लावल्यामुळे रोपामध्ये स्पर्धा तयार झालेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहू शकतो आपण. आम्हाला कलमासाठी स्टिक महत्त्वाचे असतात, त्यासाठी आम्ही ही झाडं अशी बांधायला लावलेली आहेत. सव्वा वर्षामध्ये जी झाडांची वाढ झाली ती अशा प्रकारची आहे, कारण आम्ही याला जास्तीत जास्त फांद्यांचा वापर कलमासाठी करत असतो. खात्रीचे रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सर्व माहिती लागवडीपासून सर्व नियोजन. आता हे आपल्या नर्सरीचे जे मदर प्लांट आहेत या व्ह्यूमध्ये बघू शकतो आपण.
असे सर्व मदर प्लांट स्वतःचे असल्यामुळे कोकणातील प्युअर केशर आंबा बुकिंगनंतर घरपोच, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काजूमध्ये वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, रामफळ, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये बरीच फळझाडे मिळत असतात. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारचे लोडिंग अठरा सहा दोन हजार चोवीसचं एका शेतकरी बंधूची ऑर्डर. बुकिंगनंतर रोपे घरपोच, सल्ला व मार्गदर्शन.